एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त सिन्नरचे लोककलावंत सिने अभिनेते अंबादास भालेराव यांच्या संकल्पनेतून सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे प्रतिमा पूजन करण्यात येऊन सुरू असलेल्या अधिक मासानिमित्त असंख्य गोरगरीब महिलांना साड्या व वाणाचे साहित्य वाटप उपक्रम राबवण्यात आला. सालाबादप्रमाणे याही वर्षी हा उपक्रम उत्साहात पार पाडण्यात आला. कथा, कादंबऱ्या, पोवाडे, लावण्या, लोकनाट्ये, पदे, गीते अशी विविध साहित्यातून शोषण, अन्याय, अत्याचाराला विरोध करणे हेच ध्येय मानून मानवी वृत्ती प्रवृत्तीचे वास्तव्य दर्शन अण्णाभाऊंनी वाचकांना घडवले. आपल्या शब्दांना अंगाराचे रूप देऊन दलितांच्या निर्जीव मनाला कायमच चेतवत ठेवणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती व इंग्रजांना स्वातंत्र्यपूर्वी काळात निधड्या छातीने प्रखर विरोध दर्शवणारे तसेच सार्वजनिक गणेश उत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी एक ऑगस्ट रोजी साजरी करण्यात येते. त्यानिमित्त दरवर्षी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे प्रतिमा पूजन झाल्यानंतर सिन्नरचे लोककलावंत, सिने अभिनेते, गायक, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे अध्यक्ष, संत सेना महाराज पतसंस्थेचे संचालक, खाद्यपेय पतसंस्था सिन्नर तज्ज्ञ संचालक तसेच राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे शहर उपाध्यक्ष अंबादास भालेराव यांच्या संकल्पनेतून दरवर्षी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असते. यंदाच्या वर्षी अधिक मास असल्याने त्यांनी स्वखर्चातून गोरगरीब महिलांना साड्या व वाणाच्या साहित्याचे वाटप केले. या प्रसंगी मान्यवर म्हणून मनीष गुजराती, दिगंबर देशमुख सर, नरेंद्र वैद्य, किरण कोथमिरे, बलराम भंडारी, गोविंद आष्टेकर, अनिल कासट, सचिन रहाणे, सुवर्णा रहाणे, सागर गुजराती, सचिन पांगारकर, विकास उकाडे, आनंद कोकणे, राजाभाऊ तांबे आदींसह मान्यवर उपस्थित होते. सदरील उपक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज आपल्या सिन्नर शहरामध्ये सिन्नर वाचनालयाच्या या सभागृहामध्ये आमचे मित्र श्री लोककलावंत अंबादासजी भालेराव यांच्या संकल्पनेतून आपले लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांचा स्मृतिदिनानिमित्त ते दरवर्षी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मग आपल्या सिन्नर शहरातील गोरगरीब महिलांना त्यांच्या जयंतीनिमित्त साड्या वाटपचा कार्यक्रम करत असतात आणि आज तो कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यांचं का अंबादास भालेराव यांचं कार्य संपूर्ण वर्षभर सामाजिक उपक्रम आण्णाभाऊ साठेंच्या याच्या निमित्तानं ते करतच असतात. त्यांना आमच्या देखील या ठिकाणी शुभेच्छा आहेत. त्यांनी असंच समाजोपयोगी कार्यक्रम या सिन्नर शहरात राबवावेत अशी मी त्यांना सिन्नर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपले कलावंत अंबादासजी भालेराव हे तसे सिन्नर शहरामध्ये अंबादास भालेराव यांना ओळखत नाही असं कोणीही नाही, कारण तेही कलावंत आहेत आणि दरवर्षी हा उपक्रम ते साजरा करतात. याही पुढे असेच उपक्रम त्यांनी समाजोपयोगी उपक्रम साजरे करावेत अशा प्रकारची विनंती करून दोन शब्द संपवतो.
आज सिन्नर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती व लोकमान्य टिळक स्मृती दिनानिमित्त आज खास अधिक मास महिन्याचे औचित्य साधून आज महिलांना साड्या व वाणांचे साहित्य वाटप केले. त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो जयंतीनिमित्त. व आज किरण कोथमिरे, बलराम भंडारी, दिगंबर देशमुख साहेब, महिला मंडळ हे सर्व हजर झाले. राजाबाई तांबे, बाकी सर्व महिला यांचे मी धन्यवाद देतो. त्या आमच्या कार्यक्रमाला आल्या, त्यांनी वाण स्वीकारले, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले. नरेंद्र वैद्य, गोविंद आष्टेकर, गुजराती, त्याच्यानंतर मनीष गुजराती हे सर्व या कार्यक्रमाला राहिले, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.